आराम करू द्या ना.
असं माझा पूर्ण काय आता गर्दी एसी नाही का?
थंडी वाजते. थंडी वाजते.
नमस्कार.
सीएम साहेब आले.
हां, मला काय वाटतं, थोडं लिंबू पाणी किंवा नारळ पाणी, चमचा चमच्यानं मोसंबी ज्यूस.
करायचं.
काय उभं राहून नाही, तिथे दादा बसून राहा, बसून. बाबा बसा तुम्ही इथे.
तुम्ही या इकडे अलीकडे.
जरा शांत बसा ना एक मिनिट. करू सुरू. आज अरे कसे रे तुम्ही लोक एवढं हे करता?
सरक नाही यार, आप फोटो नहीं है.
आज मी दुपारी माननीय मनोजदादांना भेटण्यासाठी आणि विनंती करण्यासाठी आंतरवालीला गेलेलो होतो. आमच्या सगळ्यांच्याच विनंतीला मान देऊन दादांनी उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत, कुणबी प्रमाणपत्राच्या बाबतीत असणाऱ्या दाखल गुन्ह्यां केसेसच्या बाबतीत एक महिन्यात तातडीनं निर्णय घ्यावा असं मुदत कालावधी त्यांनी सरकारला दिला. त्यानंतर तिथंच थोडंसं त्यांना अति विकनेस जाणवत असल्यामुळं आम्ही विनंती केली की तुम्ही थोडंसं हॉस्पिटलाइज व्हा. त्याप्रमाणे ते आता संभाजीनगरच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट झालेत. मी इथल्या डॉक्टरांशी बोललो. 5 दिवस पोटात अन्न नसल्यामुळं थोडंसं त्यांना प्रचंड थकवा जाणवतो आहे आणि त्रास त्यांना होतोय. आता मेडिसिन्स मी डॉक्टर साहेबांशी आता बोललो. डॉक्टर म्हटले मेडिसिन्स आपण चालू केलेली आहेत. 1-2 तासानंतर लिक्विड त्यांना काहीतरी ज्यूस किंवा नारळ पाणी हे थोडं थोडं एकदम पोटात देता येणार नाही, थोडं थोडं आम्ही देऊ. ते स्टेबल नक्की होतील आणि त्यांची प्रकृती लवकरच चांगली ठीकठाक होईल. मी त्यांना आत्तासुद्धा इथं विनंती केली की आता मगाशी जसं मी म्हटलं तसं तुम्ही पहिलं तब्येतीकडे लक्ष द्या, बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही आता जसं आम्हाला एक महिन्याची वेळ दिली, आता आम्ही इथनं आज गेलो की सकाळपासून मी कामाला लागणार आहे. मी आता माझे सगळे बाकीच्या मिटिंग रद्द करून आंतरवालीतनं संभाजीनगरला येईपर्यंत गाडीतनं सगळ्या सूचना विभागातल्या अधिकाऱ्यांना दिल्या, तर उद्यापासून जे विषय मगाशी मी लिहून घेतलेले आहेत त्या विषयाच्या अनुषंगानं आतापर्यंत काय त्याचं स्टेटस आहे आणि पुढं कसं तातडीनं पूर्ण करायचं ह्याचा सगळा <coughs> टाइम बाउंड कार्यक्रम उद्या त्या ठिकाणी मी स्वतः माझ्या स्तरावर आम्ही तयार करू. शक्य झालं तर उद्या किंवा परवा दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांना तो अवलोकनार्थ सादर करू. मी दादांना एवढीच विनंती मनोज दादांना करणार आहे की तुम्ही तब्येतीची काळजी घ्या आणि लवकरात लवकर ठणठणीत बरे व्हा. निश्चित मराठा समाजाचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत, महाराष्ट्राला तुमची गरज आहे आणि तुमच्या संघर्षामुळे एवढा मोठा मराठा समाजाच्या हिताचा निर्णय 10% आरक्षण देण्याचा शिंदे साहेबांच्या सरकारने घेतलेला आहे. त्यांच्या प्रकृतीला आपण प्राधान्य देऊया. आणि मी इथल्या सुद्धा स्थानिक माध्यमांच्या प्रतिनिधींना विनंती करेन की जास्त त्यांना सुद्धा न बोलायला लावता किमान अजून एक 2 दिवस तरी पूर्ण त्यांना स्टेबल होऊ द्यात आणि मग आपण जरूर त्यांच्याशी चर्चा करा. माझं स्वतःचं त्यांच्या प्रकृतीवर लक्ष आहे. स्थानिक पालकमंत्री आणि स्थानिक खासदार माननीय भुमरे साहेब आहेत आणि इथल्या स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा मी सूचना दिलेल्या आहेत की माननीय मनोजदादांच्या तब्येतीवरती लक्ष ठेवा आणि जरूर जे काय त्यांना अत्यंत चांगल्यातले चांगले उपचार द्यायचे ते उपचार देण्याची व्यवस्था या ठिकाणी निश्चितपणानं आपण केलेली आहे. धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांशी आपलं काय बोलणं झालं का दरम्यान आणि मुख्यमंत्र्यांनी काय आपल्याला आश्वासन दिलं या सगळ्या?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला परत मगाशी सांगितलं की तुम्ही त्यांना पहिलं हॉस्पिटलाइज करा, त्यांना स्टेबल झाले पाहिजे, तब्येत चांगली. मी साहेबांना, CM साहेबांना बोललो की साहेब त्यांना प्रचंड विकनेस आहे, त्यांना बोलताना सुद्धा त्रास होतोय. साहेबांनी मला आणि भुमरे मामांना सांगितलं की तुम्ही स्वतः जावा, त्यांना ॲडमिट करा, तिथल्या डॉक्टरांशी बोला आणि तशी आवश्यकता असेल तर बेस्ट ट्रीटमेंटसाठी जर मुंबईला त्यांची यायची इच्छा असेल मनोजदादांची तर मुंबईला सुद्धा येण्याची व्यवस्था आपण करू. पण दादा म्हणतायत मला 2 दिवस मी इथंच चांगले उपचार घेतो. त्यांच्या प्रकृतीला आराम पडणं याच्यावरती आमचं सध्या प्राधान्यानं म्हणजे प्राधान्य त्या गोष्टीला आमचं आहे.
आव्हान आहे एक महिन्याचं तुमच्या समोर आता, व्यक्तिशः तुमच्या समोर तुम्ही ते
तुम्ही आज प्रकृतीला प्राधान्य द्या. मी बोललोय आणि सरकारचा मंत्री म्हणून जे जबाबदारीने मी दादांना शब्द दिलाय त्याच्यासाठी 24/7 काम करण्याची आमची तयारी आहे आणि निश्चितपणानं आम्ही त्या मुदतीमध्ये या गोष्टी पूर्ण करण्याचा 100% 1000% प्रयत्न करू.
चार उपोषणाच्या काळात जो काही एक शेवटचा की पहिल्या प्रयत्नात शिस्ताई तुमची फळाला आलेली आहे.
चला, धन्यवाद. नाही, दादांचा मनाचा मोठेपणा आहे. माझे त्यांचे व्यक्तिगत मित्रत्वाचे संबंध आहेत. मी एका राजकीय क्षेत्रामध्ये आहे, ते सामाजिक क्षेत्रामध्ये आहे. पण याच्या अगोदर सुद्धा मी मगाशी त्यांना आठवण करून दिली की मराठा आंदोलन राज्यामध्ये उभं करण्याच्या अगोदर प्राथमिक स्टेजवर जेव्हा होतं तेव्हा माननीय शिंदे साहेबांनी मला दादांच्या बरोबर एक बैठक करायला सांगितलं होतं. वर्षा बंगल्यावरती बैठक हॉलमध्ये ती बैठक आमची झाली होती. तेव्हापासून मी दादांच्या संपर्कामध्ये आहे. आमचं एकमेकांचं बोलणं, आंदोलन असू द्या, उपोषण असू द्या, चालू असतंय. उपोषण नसलं तरी चालू असतंय. त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी सरकारला वेळ दिलेला आहे. आता ह्या दिलेला वेळ सत्कारणी लावणं आणि वेळेत त्यांना दिलेले आश्वासनं पूर्ण करणं हे आमच्याच डोळ्यासमोरचं सध्या प्राधान्य आहे आणि ते निश्चितपणे आम्ही पूर्ण करू. धन्यवाद सर. जरा आम्हाला एक 2 मिनिटं बोलायचं, थोडं थांबता सगळे? हा, जरा थोडं आम्हाला एक 2 मिनिटं बोलू द्या.